कधी काळी काँग्रेसनंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणजे शेकाप. तब्बल 21 वेळा महाराष्ट्राचं विरोधी पक्षनेते पद भूषवलेला पक्ष म्हणजे शेकाप. महाराष्ट्रात एकेकाळी 28 आमदार निवडून आणत सत्ता स्थापन करण्याची ताकद ठेवून असलेला शेकाप. Shankarrao More, Nana Patil, CD Deshmukh, Keshavrao Jedhe, Madhavrao Bagal, Tulshidas Jadhav, ND Patil, Ganpatrao Deshmukh अशा मातबर नेत्यांचा पक्ष म्हणजे शेकाप. आज याच शेकापचा एकमेव आमदार निवडून येऊ शकलाय. आधी विधान परिषदेवरती देखील जयंत पाटील यांना आमदारांचा पाठिंबा मिळाला नव्हता, तेव्हा ते पराभूत झाले होते. विधानसभा निवडणुकीत शेकापचा ढासळलेला बुरुज पुन्हा मिळू अशी तयारी शेकापचे सरचिटणीस असलेले जयंत पाटील यांनी केली होती. मात्र रायगडचा कोणताच गड जयंत पाटलांना मिळवता आलेला नाहीये. शेकापचा पराभव होणं ही या निवडणुकीच्या पराभवा इतकी मर्यादित गोष्ट नाहीये. विधानसभेत शेकापचा एकमेव आमदार निवडून जाणं म्हणजे शेकापच्या रिवाईव्ह होण्यावरती प्रश्नचिन्हच आहे. शेकापचं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी हे महत्त्वाचं होतं. आता शेकापचं काय होणार आहे? विधानसभेत एकमेव आमदार असणं म्हणजे उरली सुरली शेकाप संपत चालली आहे का? शेकापवरती आज ही वेळ का आली आहे? पाहूयात सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. शेकापची सुरुवात झाली ती काँग्रेसमधील नाराज नेत्यांच्या गटामुळे. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमध्ये वरिष्ठ वर्ग आणि भांडवलदारांचं वर्चस्व वाढलं होतं. काँग्रेस हा भांडवलदारांचा हित पाहणारा पक्ष आहे. शेतकरी कामगारांचं राज्य स्थापन करण्याच्या घोषणेचा पक्षाला विसर पडलाय. निवडणूक जाहीरनाम्यातील वचनांना हरताळ फासला जातोय असे आरोप करत समविचारी नेत्यांनी एकत्र येत सप्टेंबर 1946 मध्ये शेतकरी कामगारांसाठी एक संघ स्थापन केला. केशवराव जेधे, शंकरराव मोरे, यशवंतराव चव्हाण, PK Sawant, Datta Deshmukh, Bhausaheb Raut, Raman Nalawade, Rana Shinde, Sut More, Tulshidas Jadhav, Vyankatrao Pawar या सर्वांनी मिळून शंकरराव मोरेंच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार संघ हा पक्ष स्थापन केला. शेतकरी कामगार पक्षात तीन वेगवेगळे घटक होते. एक काँग्रेस पक्षातून आलेल्या नाराज कार्यकर्त्यांचा गट, दुसरा असंतुष्ट कम्युनिस्टांचा गट आणि तिसरा ब्राह्मणेतर आणि सत्यशोधक समाजातून आलेला मध्यम शेतकरी मराठा वर्ग. कष्टकरी शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न घेऊन चळवळ उभारण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून या कालखंडात करण्यात आलेलं. त्यामुळे स्वातंत्र्योत्तर कालखंडात पक्ष मोठ्या प्रमाणात वाढला. शेतकरी कामगार पक्षाचा 1952 ते 1956 हा सुवर्णकाळ समजला जायचा. यावेळी शेकापचे 28 आमदार विधिमंडळात निवडून गेले होते. लोकसभेत देखील शेकापला चांगलं यश मिळालं होतं. अलिबागचे दत्ता पाटील 1957ला पहिल्यांदा विधानसभेवरती रायगडमधनं निवडून गेले. त्यानंतर शेकापने पंचायत समिती ते झेडपी असा करिश्मा कायम राखला. पण 1952 मध्ये शेकापमध्ये पहिली फूट पडली. शंकरराव मोरे यांच्याशी मतभेद झाल्यामुळे केशवराव जेधे यांनी 1954 मध्ये शेकाप सोडली आणि ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. कालांतराने मोरे, जाधव यांनी देखील शेकाप सोडली, पण शेकापचा जनाधार टिकून होता. त्यात भर पडली संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची. या लढ्यामध्ये शेकापचे कित्येक कार्यकर्ते उतरले. त्यांचं फलित म्हणजे 1957ला विधानसभेत शेकापचे 27 आमदार, 1962ला विधानसभेत शेकापचे 15 आमदार निवडून आले.
काँग्रेसनंतर शेकाप दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरल्यामुळे शेकापकडे प्रमुख विरोधी पक्षनेते पद आलं. 1962 ते 78 या दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभेत शेकापचे कृष्णराव धुळप हे 10 वर्ष विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर दिबा पाटील, गणपतराव देशमुख, दत्ता पाटील हे देखील विरोधी पक्षनेते होते. 77 मध्ये शेकापने जनता पार्टीशी युती केली. त्यावेळी शेकापने 6 खासदार निवडून आणले. थोडक्यात 1978 पर्यंतचा काळ शेकापसाठी सुवर्ण काळ होता. त्यानंतरही शेकाप पक्षाचं अस्तित्व डावलता न येणारं असंच राहिलं. यानंतर मात्र शेकापला उतरती कळा लागली. शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असूनही शेकापकडे या वर्गासाठी विशेष असा अजेंडा नव्हता. या दरम्यान देशात राज्यात सत्तेत असलेल्या काँग्रेसमध्ये जाण्याचा ओढा देखील वाढला. शेवटी आघाडीला पाठिंबा देत शेकाप कशीबशी स्वतःचं अस्तित्व राखत होती. 99 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये शेकापचे गणपतराव देशमुखांना आघाडी सरकारने रोजगार हमी खात्याचं मंत्रिपद देऊन शेकापला जवळ ठेवलं. पण शेकापमधली गळती काय थांबत नव्हती. नंतरच्या काळात कारखानीस रामशेठ ठाकूर शेकाप सोडून काँग्रेसमध्ये गेले, कृष्णराव धुळप भाजपमध्ये गेले, पण ND Patil, Ganpatrao Deshmukh यांच्यासारख्या नेत्यांनी शेकाप सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र पूर्वीप्रमाणे शेकाप स्ट्रॉंग नव्हती राहिली. रायगड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि मराठवाड्यातील उस्मानाबाद, परभणी, औरंगाबाद अशा भागामध्ये शेकाप तग धरून होती. त्यामधील रायगडचे 4 गड देखील जयंत पाटलांना आपल्याकडे ठेवण्यास यश आलं होतं. मात्र 2014 पासून पक्षाला खऱ्या अर्थाने उतरती कळा सुरू झाली आणि पक्षाची ताकद कमी दिसू लागली. 14 मध्ये 4 विधानसभा सदस्य, 1 विधान परिषद सदस्य असणारी शेकाप 19च्या विधानसभा निवडणुकीत 1 वर आली आणि आता 24 मध्ये देखील शेकाप 1 वरच राहिली. संपूर्ण राज्यात शेकापने एकमेव जागा जिंकली आहे. यावेळेला ती म्हणजे सांगोला विधानसभा इथनं दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुखांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख इथनं निवडून आले. पण रायगड जिल्ह्यात पक्षाचा एकही आमदार निवडून आला नाही. एकेकाळी शेकाप रायगड जिल्ह्यात 1 नंबरचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. मात्र आता चित्र बदललंय. यंदाची निवडणूक ही शेकापला आपलं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी महत्त्वाची होती. मात्र रायगडचे तर चारही बुरुज ढासळून पडले. फक्त रायगड जिल्ह्यातलं चित्र पाहायचं झालं तर पनवेलमधनं रामशेठ ठाकूर पक्षाला रामराम ठोकत निघून गेले. उरणचे शेकापचे नेतृत्व करणारे विवेक पाटील यांच्यावरती कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी कारवाई झाल्यामुळे ते अजूनही अटकेत आहेत. जयंत पाटलांचे सख्खे बंधू माजी आमदार पंडित पाटील आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आस्वाद पाटील यांनी उमेदवारीवरनं नाराजी राहिल्याने त्यांनी देखील या यंदाच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेणंच टाळलं. शिवाय पेणमधनं धैर्यशील पाटलांनी शेकापची साथ सोडली, अलिबागमधनं दिलीप भोईर यांनी साथ सोडली. त्यांनी 33,000 मतं घेतली, जी मतं शेकापच्या चित्रलेखा पाटील यांना जिंकण्यासाठी आवश्यक होती. शेकापचं मुरुडमधलं नेतृत्व करणारे मनोज भगत यांनी सुद्धा शेकापची साथ सोडून सुनील तटकरे यांच्यासोबत राष्ट्रवादीत जाणं पसंत केलं. शिवाय उरण आणि पेणमध्ये महाविकास आघाडीचा ठाकरे गटाचा उमेदवार असताना देखील जयंत पाटलांनी त्या त्या मतदारसंघात आपला म्हणजे शेकापचा उमेदवार रिंगणात उतरवला आणि त्याचा फटका सुद्धा बसला आणि शेकापचे उमेदवार पराभूत झाले. शेकापचं सरचिटणीस पद आणि सलग 2000 सालापासून विधान परिषदेच्या आमदारकीमुळे जयंत पाटलांच्या माध्यमातून रायगडमध्ये शेकापचं अस्तित्व काही प्रमाणात राहिलं होतं, पण त्यांच्या पराभवामुळे देखील त्यांच्या ताकदीला देखील मर्यादा आल्या. पण शेकापवरती अशी वेळ का आली याची कारणीमीमांसा करताना काही गोष्टी समोर येतात. पक्षाचे दिग्गज नेते पक्ष सोडून गेल्याने पक्षाला उतरती कळा सुरू झाली. जुने नेते त्याच जुन्या पद्धतीने राजकारण करत असतात. बदलत्या काळानुरूप बदललेल्या राजकारणाला या पक्षाने स्वीकारलेलंच नाही असं दिसतंय. त्यामुळे नव्या पिढीला या पक्षाबद्दल फारसं आकर्षण राहिलेलंच नाही. जुन्या नेत्यांचं राजकारण संपत आलंय आणि नव्या नेत्यांचा भरणा या पक्षात होत नाही. आता पक्षाची पुनर्बांधणी करून वाटचाल करायची असेल तर आगामी काळात तरुणांना या पक्षामध्ये संधी द्यावी लागेल. जिल्ह्यात येऊ घातलेल्या प्रकल्पांना विरोध करण्याची भूमिका आजवर या पक्षाने घेतली होती. विकासाला विरोध करणारा पक्ष ही प्रतिमा पक्षाला तोडावी लागणार आहे. शिवाय ज्या शेतकरी आणि कामगार वर्गासाठी या पक्षाची स्थापना झाली आहे त्या वर्गाच्या प्रश्नांना पुन्हा एकदा हाती घ्यावं लागणार आहे, तरच लाल बावटा महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा दिसेल. तुम्हाला काय वाटतं, शेकाप आपल्या अस्तित्वाची लढाई पुन्हा एकदा लढवेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.